काल दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी मध्यरात्री तीन वाजता जुनी वस्ती येथील मशिदीच्या आवारात अचानक सायाळ काटेरी प्राणी असल्याने परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले. काटेरी व रौद्र रूपामुळे लोकांमध्ये भीती पसरली होती. काही काळ नागरिक जीव वाचवण्यासाठी तळमळत असतानाच त्यांनी वनविभागाला घटनेची माहिती दिली. त्यानंतर आर एफ ओ विश्वास थोरात यांनी तातडीने मानद वन्यजीव रक्षक बाळ काळणे व वनरक्षक इचे तसेच तुषार आवारे यांना घटनास्थळी रवाना केले. घटनास्थळी पोहोचताच टीमने काटेकोर नियोजन करून बचाव मोहीम हाती घेतली. बाळ काळणे यांनी जाळीच्या सहाय्याने सायाळला पहिल्यांदा आवरले, तर दुसऱ्या बाजूने तुषार आवारे यांनी जाळी पसरवून त्याला सुरक्षितरित्या पकडले. थोड्याच वेळात सायाळला पूर्णपणे जाळीत घेण्यात आले. यानंतर लोकांनी सुटकेचा निश्वास टाकला. सायाळ हा एक दुर्मिळ वन्यजीव असून त्याच्या संपूर्ण शरीरावर दोन फूट लांब काटेरी कवच असते. दात व नखे अत्यंत तीक्ष्ण असून जमिनीला चिटकून राहण्याची विलक्षण कला या प्राण्याजवळ असते. वाघ, बिबट्या, लांडगा किंवा कोल्हा देखील या प्राण्याच्या काट्यांमुळे जवळ जाणे टाळतात. या संपूर्ण कारवाईत मूर्तिजापूर पोलिसांनीही तत्परता दाखवत घटनास्थळी लक्ष ठेवले आणि रेस्क्यू टीमला मदत केली. बाळ काळणे यांना याआधीही अनेकदा अशा सायाळ प्राण्यांचे रक्षण करण्याचा अनुभव असून त्यांनी यशस्वी बचाव मोहीम पार पाडल्या आहेत. सध्या वन्यजीव सप्ताह सुरू असताना या दुर्मिळ व काटेरी प्राण्याचे प्राण वाचल्याने पर्यावरणप्रेमी व नागरिकांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. वनविभाग व बचाव पथकाच्या तत्परतेमुळे एका वन्यजीवाला नवे जीवदान मिळाले आहे.